अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांचे तहसीलदार कार्यालयावर जोरदार आंदोलन. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर या परिषदेमधील विद्यार्थ्यांनी आज तहसीलदार कार्यालय राधानगरीवर जोरदार आंदोलन केले. एका विद्यार्थिनीचे रेशन कार्डवर नाव चढवणे अथवा कमी करण्याच्या कामात तहसीलदार प्रशासन राधानगरी व तहसील प्रशासन भुदरगड यांच्या निष्काळजीपणामुळे मार्च 2024 पासून त्या विद्यार्थिनीचे काम प्रलंबित होते. यामुळे त्या विद्यार्थिनीला इतर कोणतेही दाखले काढता येत नव्हते. त्यामुळे त्या विद्यार्थिनीचे पूर्ण वर्ष ॲडमिशन घेता न आल्यामुळे वाया गेले. अशामध्येच त्या विद्यार्थिनीला तिच्या 3 महिन्याच्या लहान बाळाला घेऊन जून महिन्यातील भर पावसात तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारण्याची वेळ आली. तहसील कार्यालयाकडून आज नाही उद्या या, उद्या नाही परवा या अशा पद्धतीने नाहक त्रास देण्यात आला, असे आंदोलनकर्त्यांचे आंदोलनातील मुद्दे होते. या घटनेमुळे प्रशासनाला जागे करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आज तहसील कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केले. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची दखल घेत 8 दिवसांच्या आत प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जय पाटील, किरण राजिगरे, समरजित पाटील, सूरज जाधव, प्रशांत पाटील, ओंकार गुरव, शुभम पोवार, पांडुरंग पाटील, अजिंक्य बोडके, अनुराग सुतार, अजित पाटील, अवधूत यादव, प्रणय पाटील, शैलेश पाटील, सागर सुतार, रोहन पाटील, केतन कानकेकर, सौरभ कानकेकर, रोहित बळप आदी जण उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. शाहू न्यूजसाठी ऋषिकेश चौगले, राधानगरी.
नमस्कार, जय दशरथ पाटील, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर. आपल्यामधील एका महिला विद्यार्थिनी भगिनीचं काम रेशन कार्डवरून तहसीलदार कार्यालय भुदरगड मधून नाव कमी करणे व तहसीलदार कार्यालय राधानगरी या ठिकाणी नाव चढवण्याचं काम मार्च 2024 पासून प्रलंबित आहे. हे काम व्हावं यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने बऱ्याच वेळा प्रयत्न केले. या 2024 पासून त्या आपल्या भगिनीला पावसामधून आपल्या 3 वर्षाच्या लहान बाळाला घेऊन ये जा करण्याची वेळ प्रशासनानं येऊ दिली. त्याचबरोबर त्या विद्यार्थिनीला इतर कोणतेही दाखले काढता आले नाहीत आणि त्यामुळे त्या विद्यार्थिनीचे एक वर्ष पूर्णपणे ऍडमिशन न घेतल्यामुळे वाया गेलेलं आहे. याच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने प्रशासनाला जाग करण्यासाठी राधानगरी तहसीलदार कार्यालय राधानगरी या ठिकाणी आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले. या आंदोलनानंतर तहसीलदार मॅडम राधानगरी यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला सांगितलेले आहे की आपण 8 दिवसाच्या आत हे सर्व प्रश्न मार्गी लावू व त्या विद्यार्थिनीला रेशन कार्डवरती नाव चढवून देऊ व तिचे शिक्षणाचे कोणत्याही प्रकारचे नुकसान आमच्याकडून होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.